गोष्टीचं नाव आहे अवकाळी पाऊस. आभाळात ढग दाटून आलं होतं. आभाळाकडे बघतच पारी शेतात काम करत होती. पावसाची तशी येळच नव्हती, पण तो अवकाळीच पाऊस. कधीही पाणी बरसणार. शेतात गहू हरभरा रास करायला आले होते, पण कुणास ठाऊक अचानक आभाळ भरून आलं होतं. पार्वतीच्या घरात तिचे मायबाबा आणि अजून चार बहिणी होत्या. स्वतःचं शेत नव्हतंच. घरात खाणारी तोंडं जास्त असल्यामुळं मायबाप तर किती काम करणार. तवा त्यांनी पोरींनाही शेतात कामाला लावलं. पार्वती तिच्या सगळ्या बहिणीत मोठी, पण घरातलं काम करून ती शेतावर कामाला जायची. घरातले सगळे तिला पारीच म्हणायचे. दिवसभर काम करून मिळालेल्या मजुरीवर दिस काढायचं एवढंच त्यांचं काय ठरलेलं असायचं. पारी कामाला लई कणखर. चार बायांचं काम एकटं करायची, त्यामुळं मालक बी तिच्यावर खुश असायचा. पण आज अचानक आभाळ आल्यामुळं पारीचा हात लवकर लवकर हरभरा काढायला चालत होतं, पण पावसानं गाठलंच तिला. पाऊस वारं सुरू झालं होतं. आभाळात इजेचा खेळ सुरू होता. तशी पारी भिजतच खोपीच्या आडोशाला उभी राहिली, पण सगळं अंग ओलचिंब झालं होतं. पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. तशी पारी भिजतच घरी आली. पावसानं पारीला धनकूत आल्यासारखं झालं. तिचं अंग तापीनं भाजून निघत होतं. तिच्या तापीसारखाच पावसाचा जोरसुद्धा वरचेवर वाढतच होता. 3-4 दिवस या अवकाळी पावसानं शेतातलं होत्याचं नव्हतं केलं. तोंडाला आलेला घास हातातून काढून घेतला. पारीचे मायबाप डोक्याला हात लावून बसले. लेकीला दवाखान्यात दाखवायचे सुद्धा पैसे नव्हते. कामाची मजुरीच बंद झाल्यामुळं चूल तर थंडगार पडली होती. पावसानं पार बरबादी करून टाकली. घरातलं होतं नव्हतं तेवढं सगळं खाण्याचं सामान संपलं होतं. पारीचं गाव तसं जिल्ह्याच्या जवळच होतं. सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू होती. अनेक नेते मंडळीच्या सभा शहरात भरत होत्या, पण या गावाला निवडणुकीशी काही देणं घेणंच नव्हतं. सगळी गावातली शेतकरी मंडळी दिसरात आपल्याच शेतात राबायची. राजकारणाशी आणि राजकारण्यांशी गावाला काही देणं घेणंच नव्हतं. पण मतदान मात्र सगळेजण करायचे. का करायचे? तर आपल्याला चार पैसे मिळतात. आपलं कर्तव्य म्हणून ते कधीही मतदानाला जायचे नाहीत.
पण आता पावसानं येळ लई खराब आणली होती. एके दिवशी गावात दवंडी फिरली की शहरात आबुरावची सभा आहे, प्रत्येकानं या सभेला येऊन आपली गाराणी मांडावी. गावातल्यांनी दवंडी ऐकली आणि ऐकली तशी सोडूनही दिली. निवडणुकीचा काळ असल्यामुळं प्रत्येक राजकीय पक्ष आपल्याला जास्तीत जास्त जनमताचा पाठिंबा कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. गाड्या पाठवून लोक सभेला आणले जात होते. गावात लोक कुजबुजत होते की सभेला गेल्यावर दिवसाची मजुरी मिळते. मोलमजुरी करणारे लोक काम बुडवून सभेला जात नसल्यामुळं त्यांना दिवसाचे पैसे मिळतात याची भनक पारीच्या बाबाला लागली. एकतर शेतातलं काम बंद झालं होतं. खायला महाग झाल्यामुळं पारीचा बाबा आणि गावातले काही लोक सभेला जायला तयार झाले. पण याच दिवशी विरोधी पक्षनेत्याची सुद्धा सभा होती. आता कोणत्या सभेला जायचं असा गावातल्या लोकांना प्रश्न पडला. तेव्हा कुणीतरी एक जण कुजबुजला, आबुरावच्या सभेला 100 रुपये आहेत आणि विरोधी पक्षनेत्याच्या सभेला 75 रुपये मिळतात. तेव्हा सगळे आबुरावच्या सभेला गेले. पण सभेतल्या नेत्याकडं आणि भूताच्या बोलण्याकडं कुणाचंच ध्यान नव्हतं. पारीचा बाबा तर गपगार बसला होता. त्याचं सगळं ध्यान घरी होतं. त्याला पारीला दवाखान्यात दाखवायचं होतं. लेकरू पापानं फणफणत होतं, तापानं फणफणत होतं. त्याला सभा कधी एकदाची संपते आणि कधी घरी जाऊ असं वाटत होतं. पोटात कावळं बी ओरडत होतं. भूक लागली होती. अचानक सभेत गोंधळ सुरू झाला. विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आबुरावची सभा उधळून टाकण्यासाठी गोंधळ घालायला सुरुवात केली. सभेत मारामारी व बाचाबाची सुरू झाली. तसा पारीचा बाबा घाबरला. गावातले लोक इकडून तिकडं पळायला लागले. तसा पारीचा बाबा बी पळायला लागला. त्याला काहीच सुचेनासं झालं. शेवटी पारीचा बाबा बसस्टँडवर आला. मिळेल त्या एसटीनं कसा बसा गावाकडं आला. घरी आल्यावर पारीच्या बाबाला रडू कोसळलं. ढसाढसा रडायला लागला, अवकाळी पावसासारखा, अवकाळी पावसासारखा. धन्यवाद.